मालमत्ता किंवा त्या संदर्भात केले जाणारे कोणतेही करार, त्यात वापरलेली भाषा, त्यातल्या अटी आणि शर्ती या अनन्य साधारण महत्वाच्या असतात. आता असं का? कारण जेव्हा कोणत्याही कराराच्या आधारावर वाद निर्माण होतो, तो वाद न्यायालयात पोचतो, तेव्हा त्या वादाचं अंतिम फलित किंवा अंतिम निकाल हा मुख्यतः दोन किंवा तीन गोष्टींवर अवलंबून असतो. पहिली गोष्ट आहे कायदेशीर तरतुदी, दुसरी गोष्ट आहे त्या प्रकरणाची गुणवत्ता आणि तांत्रिक बाबी, आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे करारात वापरलेली भाषा आणि करारातल्या अटी आणि शर्ती. आता पहिल्या दोन गोष्टी जेव्हा आपण विचार करतो त्या म्हणजे कायदेशीर तरतुदी या काही बाबतीत स्पष्ट आहेत, म्हणजे त्याबद्दल तुमच्या करारात लिहिलेलं असलं काय किंवा नसलं काय किंवा विपरीत लिहिलेलं असलं काय, त्यांनी कायद्याला काही फरक पडत नाही. दाव्याच्या किंवा तुमच्या वादाच्या तांत्रिक बाजू ह्या सुद्धा तुमच्या करारावर फारशा अवलंबून नसतात. पण ह्या दोन गोष्टी वगळता बाकी सगळ्या गोष्टींचे वाद आणि त्या वादावर येणारा निकाल हा बहुतांश तुमच्या करारातली भाषा, त्यात वापरलेल्या अटी शर्ती, त्यात लिहिलेले तपशील याच्यावर अवलंबून असतो. आणि गेल्या 15-17 वर्षामध्ये आम्ही करारावर आधारलेले अनेक वाद हाताळलेले आहेत, अजूनही हाताळतोय आणि भविष्यात सुद्धा ते वाद येत राहतील. तेव्हा या एकंदर माझ्या अनुभवातनं या करारासंदर्भातले जे दोष माझ्या लक्षात आले ते दोष नक्की कोणते आणि ते टाळायचे कसे याची थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती देण्याकरता आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. करारासंदर्भात माझ्या लक्षात आलेले दोन सगळ्यात मोठे दोष ते म्हणजे एक तर करार अर्धवट असणं आणि दुसरा करार एकतर्फी असणं. आता करार जर योग्य प्रकारे करायचा असेल तर तो करार पूर्ण असणं आणि एकतर्फी ऐवजी समतोल असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता एक साधं उदाहरण जे आमच्या बाबतीत घडलं ते मी तुम्हाला सांगतो. एका माणसाची मालमत्ता होती, छोट्याशा जमिनीचा तुकडा होता. त्या जमिनीच्या तुकड्यावर त्यांनी काही व्यावसायिक गाळ्यांचं बांधकाम केलं आणि त्या व्यावसायिक गाळ्यांची विक्री त्यांनी रितसर नोंदणीकृत कराराद्वारे केली आणि त्या गाळेधारकांचे आणि या जमीन मालकाचे कालांतराने वाद निर्माण झाले. आता ते वाद कशाबद्दल होते? तर त्या जमिनीत बाकी असलेली मोकळी जागा, त्या गाळ्यांच्या वरती असलेली गच्ची आणि या सगळ्याचा वापर याच्या अनुषंगाने त्या लोकांमध्ये वाद आहे आणि तो वाद आता प्रलंबित आहे. त्याचा जो काय बरा वाईट निकाल यायचा तो येईल. पण या निमित्ताने आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की या करारामध्ये ती मोकळी जागा कोणाची, त्या मोकळ्या जागेचे अधिकार कोणाचे, वापरायचे अधिकार कोणाचे, गच्ची कोणाची, त्याची मालकी कोणाची, त्याच्या वापराचे अधिकार कोणाचे, याचा जर सगळा तपशील, सगळ्या अटी शर्ती त्या करारामध्ये अगोदरच लिहून टाकल्या असत्या तर हा वाद झालाच नसता किंवा झाला जरी असता तरी त्याचं निराकरण करणं हे काहीसं सोपं झालं असतं. म्हणून जेव्हा आपण करार करतो तेव्हा आपण अगदी नजीकचा विचार न करता किंवा संकुचित विचार न करता दूरवरचा आणि व्यापक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. म्हणजे भविष्यात काय काय घडू शकतं, काय काय घडू शकत नाही, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्याची तजवीज आपल्या करारामध्ये असली पाहिजे. आता विकास करार किंवा पुनर्विकास करार याच्या संदर्भात आढळणारी सगळ्यात मोठी चूक जी गेल्या 15 वर्षात माझ्या लक्षात आली ती म्हणजे विकास करार किंवा पुनर्विकास कराराची जी मुदत असते ती मुदत नुसती लिहितात. म्हणजे अमुक अमुक प्रकल्पाचं काम बाबा 36 महिन्यात किंवा 48 महिन्यात पूर्ण करण्याचं आहे, बस तिथे पूर्णविराम. पण आता 36 किंवा 48 महिन्यात पूर्ण नाही समजा झालं तर काय होणार आहे? हा करार रद्द होणार आहे का? त्याला काही दंड आकारला जाणार आहे का? त्याच्यावर काही व्याज आकारणी करण्यात येणार आहे का? दोघं मिळून त्रयस्थाला ती मालमत्ता विकासनाकरता देणार आहेत का? याचा काहीतरी तपशील पाहिजे ना. म्हणजे ही कायदेशीर तरतूद अर्धवट तरतुदीचा एक उत्तम नमुना ठरते. म्हणजे तुम्ही नुसतंच एखादं काहीतरी ठरवलं पण ते समजा घडलं किंवा नाही घडलं तर काय, याची तजवीज जर तुमच्या करारामध्ये नसेल आणि त्याच्यावरनं जर तुमचा वाद निर्माण झाला तर या वादाचा निकाल कुठल्या बाजूला झुकेल हे काही सांगताच येत नाही किंवा बरेचदा या वादाचा निकाल करणं हे कठीण होऊन बसतं. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही कोणताही करार करता तेव्हा तो करार अर्धवट नाही ना, त्यामधल्या सगळ्या ज्या काही अटी शर्ती तरतुदी असतील त्या पूर्ण आहेत ना, याची खात्री करून घेतली पाहिजे. आता अर्धवट तरतुदी म्हणजे काय आणि त्या पूर्ण कशा करायच्या ते मागच्या एका उदाहरणापासून तुम्हाला कळेल की एखादी गोष्ट घडली तर काय करायचं किंवा तर काय होईल, एखादी गोष्ट नाही घडली तर काय करायचं तर काय होईल, एखाद्या व्यक्तीचे हक्क कोणते, कर्तव्य कोणती, ते हक्क नाकारले तर काय करता येईल, ती कर्तव्य बजावण्यात कसूर केली तर काय करता येईल, या सगळ्या तरतुदी जेव्हा तुमच्या करारामध्ये असतात तेव्हा त्याला तो पूर्ण करार आहे असं आपण म्हणू शकतो. करारांमधला दुसरा महत्त्वाचा दोष तो म्हणजे एकतर्फी करार. म्हणजे एखादा करार करताना त्या करारामधल्या दोन्ही व्यक्तींचा अधिकारांचा समतोल साधला जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता नवीन जागा किंवा रेरा कायदा याच्या अनुषंगाने जर आपण विचार करायचा झाला तर एखाद्या जागा खरेदीचा जेव्हा तुम्ही करार करता आणि त्या ठरलेल्या मुदतीत त्याने जर ताबा नाही दिला तर त्या विकासकाला फोर्स मेजरचा वापर करता येतो. म्हणजे एखाद्या दैवी कारणामुळे किंवा त्याच्या आवाक्या बाहेरच्या कारणामुळे जर एखाद्या प्रकल्पाला उशीर होत असेल तर त्याला तो उशीर माफ करून घेता येतो. ही तरतूद काहीशी एकतर्फी आहे, कारण याच्याशी मिळती जुळती तरतूद ग्राहकाकरता नाहीये. समजा एखाद्या ग्राहकाला काही दैवी कारणामुळे किंवा त्याच्या आवाक्या बाहेरच्या कारणांमुळे ठरलेले पैसे देण्याला मुदत हवी असेल किंवा मुदतवाढ हवी असेल तर तशी कोणतीही तरतूद ना कायद्यामध्ये आहे ना करारामध्ये असते. हा एकतर्फी करार किंवा एकतर्फी कायदा झाला जो माझ्या दृष्टीने संपूर्णतः गैर आणि चुकीचा आहे. अशा एकतर्फी कराराची सुद्धा कितीतरी उदाहरणं आपल्याला बघता येतील. म्हणजे आता जेव्हा आपण मगाशी म्हटलं की खरेदी विक्रीचे करार होतात तेव्हा खरेदी विक्री करताना समजा मोबदला नाही दिला तर काय, याबद्दल विशेष काही लिहिलेलं नसतं. पण जो विकतोय त्याच्या मालकी हक्कांमध्ये जर दोष आढळले तर काय काय करता येईल, मग त्याच्यावर दंड आकारता येईल किंवा अमुक डमुक डमुक जे काय असेल ते बरेचदा त्याचं तपशीलवार वर्णन केलेलं असतं. माझं म्हणणं आहे की दोन्ही कोणत्याही करारात सामील ज्या दोन्ही व्यक्ती असतात त्या दोन्ही व्यक्तींना काही हक्क आहेत, काही कर्तव्य आहेत. आता एखाद्याने हक्क जर पार नाही, जर हक्क बजावणं त्याला शक्य झालं नाही किंवा त्याच्या हक्कावर कोणी गदा आणली तर त्याला काय करता येईल, आणि एखाद्याने त्याच्या कर्तव्यात कसूर केली तर समोरच्या पक्षकाराला काय करता येईल, याचा तपशील तुमच्या करारामध्ये असणं आवश्यक आहे. आणि दुर्दैवाने आजही आता करारामध्ये सुद्धा दोन भाग आहेत. एक म्हणजे जे रितसर वकिलांकडनं करून घेतले जातात आणि दुसरं जे पिटिशन रायटर, स्टॅम्प वेंडर या लोकांकडनं करून घेतले जातं. आता मला स्टॅम्प वेंडर, पिटिशन रायटर यांना काही कळतच नाही आणि वकिलांनाच सगळं कळतं असा किमान माझा तरी अनुभव नाहीये. एखादा पिटिशन रायटर किंवा स्टॅम्प वेंडर हा सुद्धा चांगला करार लिहू शकतो आणि एखादा वकील सुद्धा वाईट करार लिहू शकतो. त्यामुळे तो करार कोणी लिहिलाय किंवा तुम्ही कोणाकडनं लिहून घेतलाय ह्याच्यावरनंच आपण तो करार चांगलाच असेल किंवा वाईटच असेल असं ठरवू शकत नाही. म्हणून तुम्ही कोणताही करार कोणाकडनंही जेव्हा करून घेता तेव्हा तो पूर्ण आहे ना, अर्धवट नाहीये ना, त्याच्या कायदेशीर तरतुदीत पूर्णत्व आहे ना, त्या कायदेशीर तरतुदींमध्ये किंवा अटी आणि शर्तीमध्ये एकतर्फीपणा नाहीये ना, तो करार एका पक्षकाराच्या बाजूने झुकता माप देणारा नाहीये ना, याची खात्री करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जर दुर्दैवाने या करारावर आधारलेला वाद झाला आणि तो जर न्यायालयात पोहोचला आणि तुमच्या करारामध्ये जर संदिग्धता असेल, स्पष्टता नसेल, तर त्या न्यायालयातील प्रकरणाचा निकाल एक तर लागणंच कठीण होतं किंवा तुम्हाला पाहिजे तसं लागणं हे अजूनच कठीण होतं. म्हणून कोणताही करार करताना तो अर्धवट आणि एकतर्फी नाही याची काळजी घ्या. गरज पडली तर त्या बाबतीत योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन घ्या, पण कोणत्याही परिस्थितीत अर्धवट आणि एकतर्फी करार करू नका. ते तुमच्या दीर्घकालीन फायद्याकरता हानिकारक ठरू शकेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.